DSP Santosh Khade यांची धडक कारवाई. 61 लाखांचा वाळू मुद्देमाल जप्त, 8 आरोपी जेरबंद. वाळू माफियांवर संतोष खाडे यांचा घाव. 61,10,000 रुपयांचा अवैध धंदा फोडला. अहिल्यानगर जिल्ह्यातील अवैध वाळू तस्करांवर मोठी पोलीस कारवाई. DSP Santosh Khade यांच्या नेतृत्वाखाली विशेष पथकाने नांदगाव शिवारात मोठा छापा टाकत तब्बल 61 लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. विनापरवाना वाळू उपसा करणाऱ्या टोळीचे 8 आरोपी सापडले असून 4 डंपर, 1 मोटरसायकल आणि 8 ब्रास वाळू जप्त करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशावरून ही मोठी कारवाई करण्यात आली. फरार आरोपींचा शोध सुरू आहे. अवैध वाळू व्यवसाय करणाऱ्यांवर पोलिसांची नजर आहे आणि अशा धंद्यांवर ठोस कारवाई सुरूच राहणार आहे. ही कामगिरी पोलिसांच्या शिस्तबद्ध नियोजन आणि धाडसाचे प्रतीक ठरली आहे. DSP Santosh Khade यांच्या कार्यपद्धतीचे सर्वत्र कौतुक होत आहे.
नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. आज आमच्या माननीय पोलीस अधीक्षक सरांनी नेमलेल्या आमच्या विशेष पथकाने MIDC police station हद्दी अंतर्गत असणाऱ्या KK range, Nandgaon शिवार, तालुका जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी काही इसम हे अवैधरित्या वाळूचा उपसा तसेच वाळूची वाहतूक करतानाची माहिती आम्हाला कळाली. माहिती कळाली असता आमच्या पथकाने रात्रभर तिथे लपून राहून पहाटे हे इसम वाळूचा उपसा करण्यासाठी व वाहतूक करण्यासाठी आले असता आमच्या पथकाने त्यांच्यावरती छापा टाकला असता आम्हाला एकूण 4 डंपर त्या ठिकाणून आम्हाला मिळाले. तसेच 8 ब्रास वाळू आम्ही ताब्यात घेतलेली आहे. तसेच 7 आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे, त्यापैकी एक आरोपी आमच्या ताब्यात आहे. असे मिळून आम्ही एकूण 61,10,000चा मुद्देमाल जप्त करून या आरोपी विरुद्ध MIDC police station अंतर्गत गुन्हा दाखल करत आहोत. सदरची कारवाई जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. अशीच कारवाई यापुढेही जिल्ह्यात अवैध धंद्यावर चालू राहील. धन्यवाद.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.